आज ज्या खऱ्या अर्थानं आज इथं पत्रकार परिषद घेतलेली आहे ही कुठली राजकीय विषयावर नाही आहे एक सामाजिक विषयाला वाचा फोडण्यासाठी घेतलेली आहे आपण मध्ये अनेक वृत्तपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण मनसरकरांचा मनसर नगर पंचायतने वाढवलेल्या भाऊवाडी आपण आक्रोश बऱ्यापैकी आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे आम्ही शिवसेना पक्षाचं जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला पक्षाच्या याच्या जे काय संघटना कशी चालवायची याच जे काय शिकवण दिलेली आहे त्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याच प्रेरणेने मनसर नगर पंचायतने जी काय वाढीव वा, जी काय कर आकारणी केली होती तुम्ही जर त्या कर आकारणीचं बिल बघितलं तर आपलं एम एस बीचं जसं लाईटचं बिल येतं त्या टाइप बिल आहे सर्वसामान्यांना ते इतर कर वगैरे काय लक्ष देत नाही आम्ही ती म्हणजे इतर गोष्टीत लक्ष घालण्यापेक्षा कुठल्याही कुठंही गाजावाजा न करता त्या प्रश्नाच्या पाठीमाग अनेक दिवसापासून लागलो होतो आम्ही त्या संदर्भात टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो पुण्याला नगर नगरपंचायतचे सीओ साहेब गोविंद जाधव असतील कर आकारणीचे जे मुख्य आहेत थोरात साहेब या सगळ्यांबरोबर आम्ही वेळोवेळी चर्चा केली आणि ठीक आहे बा नगरपंचायत झाली थोडाफार कर वाढ होणार हे आम्हाला पण मान्य होतं पण जो पूर्वीचा कर होता ग्रामपंचायतने आकारलेला कर आणि आताच्या कराची जर तफावत पाहिली तुम्ही तर साधारण पंचाहत्तर ते ऐंशी टक्के एवढा कर वाढला होता टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली कारण जी कर आकारणी होती ती दोन हजार सोळा साली झाली होती त्यानंतर दोन हजार वीस साली कर आकारणी क्रम प्राप्त होती पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे जगासमोर कोरोनाचं संकट असल्यामुळं आम्ही काय ग्रामपंचायती त्यावेळेस कर आकारणी केली नव्हती हो मग आता साधारण परत चार वर्ष झाल्यानंतर हो आता दोन हजार पासून ही कर आकारणी अंमलात येणार आहे त्या कर आकारणीसाठी जे काही त्यांनी इतर कर लावले होते ते कमी करण्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षचे सर्व पदाधिकारी बऱ्यापैकी त्या गोष्टीला आम्ही अनुकूल वातावरण तयार केलेलं आहे आणि बऱ्यापैकी मनसरकरांचा कर आता तो कमी होणार आहे सांगतो सर साधारण आपण बिल जर पाहिलं पूर्वी आताच जे काय म्हणजे दोन हजार सोळा पासून भांडवली मूल्यावर जमिनीची किंमत आणि बांधकामाची किंमत या भांडवली मूल्यावर कर कर प्रणाली गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे आता जी काय कर प्रणाली केली होती त्यामध्ये कर कुठले होते एक संकलित कर म्हणजे आपला जे काय आपलं बांधकाम आहे त्या बांधकामाचा कर त्याच्यावर वृक्ष कर होते त्याच्यानंतर शिक्षण कर होतो जे काय व्यावसायिक आहेत त्यांना रोजगार हमी कर होता अग्निशामक अग्निशामक कर एक होता उपयोगिता शुल्क म्हणून एक होतं आणि स्वच्छता कर एक होता असं मिळून सगळ्या मिळून ती कर प्रणाली यांनी तयार केली होती त्याच्यावर माननीय जिल्हा अधिकाऱ्यांची यांची स्वाक्षरी सुद्धा झाली आहे म्हणजे त्यांनी त्या कर प्रणालीला मान्यता दिली होती पण जी अंतिम मान्यता आहे ती सुनावणी नंतर होते आता दिनांक एकवीस रोजी टाउन प्लॅनिंगचे आठ ते दहा अधिकारी मनसरला येणार आहेत साधारण मनसरकरांनी हजार बाराशे ते बाराशे हरकतीचे अर्ज आलेले आहेत तर त्या हरकतीच्या अर्जावर दोनशे ते दिवसभरात एकवीस तारखेला सुनावणी घेणार आहे आणि ती कर प्रणाली कमी होणार आहे त्या सुनावणीला जाताना सुद्धा मनसरकरांच्या मनात कुठली शंका नसावी आणि तिथं काय विचारलं जावं आणि कुठले कुठले कर कमी होणार आहेत याविषयी आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये विस्तृतपणे माहिती देतो साधारणपणे संकलित कर जो लावला आहे तो भांडवली मूल्याचा त्यांनी झिरो पॉईंट बावीस टक्के लावला होता समजा एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जर दहा लाख असेल तर त्या दहा लाखावर झिरो हो, पॉईंट बावीस टक्के त्यांनी ती कर प्रणाली आकारलेली होती वृक्ष कर हा जो लावला होता तो वृक्ष कर आणि कर हे दोन उपकर आहेत हे शासनाला जातात हे नगरपंचायतला राहत नाही त्याची कमीत कमी झिरो पॉईंट झिरो एक ते एक अशी त्याची रेषा होती तर त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही तो, तो कमीत कमी लावा म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक एवढाच लावा त्याच्या खाली त्यांनाही जाता येत नाही असं म्हणजे त्यांचं आहे शिक्षण कर पण त्याचप्रमाणे झिरो पॉईंट झिरो एक टक्के त्यांनी लावलेला आहे रोजगार हमी जो काय कर आहे शासनाच्या ज्या काय रोजगार हमी योजना असतात त्यासाठी जे शासन कर संकलित करतो तो पण झिरो पॉईंट झिरो एक टक्केच लावलेला आहे त्याच्यानंतर अग्निशामक कर हा दोन टक्के आकारण्यात आलेला आहे आता अग्निशामक कर जरी समजा आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा आज नसेल सर्वसामान्य नागरिकांच्या मनात प्रश्न असेल की आपल्याकडे आज अग्निशामक यंत्रणा नाहीये पण तो कर कशासाठी घेतात तो दोन टक्के कर घेतात तो आपल्या सगळ्यांसाठी गरजेचा पण आहे कारण उद्या जर आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा विकसित करायची असेल तर आपल्याला दहा टक्के रक्कम ही लोकसहभागातून द्यायची आहे मग त्यावेळेस जर पैसे काढण्यापेक्षा आत्ताच प्रत्येक मला वाटतं पट्टी मागे पन्नास पन्नास रुपये एक्स्ट्रा जातील आणि ते कर संकलित केला जाईल साधारण ते चौपन्न रुपये एका फ्लॅट धारकाला पडेल दुर्दैवाने जर कुठलं जळीत कान झालं पूर्वी आपल्याकडे ग्रामपंचायत होती आपल्याला आपण जुन्नर नगर पंच परिषदेकडून किंवा खेड नगर परिषदेकडून गाडी आणत होतो त्याचे जे काय पैसे आहेत ते ज्याचं जळीत झाले त्यालाच भरावं लागत होते इथून पुढं जर असं कुठली जळीत घटना झाली हा कर जर त्यांनी घेतला तर ते संपूर्ण रक्कम द्यायची जबाबदारी ही नगरपंचायतची असणार आहे म्हणजे कुठल्याही जळी झालं कुठे कुठली गाडी बोलवली तर संपूर्णपणे तो करणार आहे तो, तो मनसरकरांच्या चांगल्यासाठीच कर आहे दुसरा उपयोगिता कर आहे म्हणजे आपण जो कचरा संकलन करतो याचा याचा तो कर लावला जातो तो त्यांनी मिनिमम लावलेला लावायला सांगितलं त्यांना म्हणजे प्रत्येक घरामाग डेली पन्नास पैसे महिन्याला पंधरा रुपये याप्रमाणे तो कर आकारला जाणार आहे त्याच्यानंतर स्वच्छता कर म्हणून त्यांनी लावला होता त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही कर संकलन कचरा संकलनाचा पण कर लावणार आणि स्वच्छतेचा पण कर लावणार तो तीनशे साठ रुपये त्यांनी लावला होता तो तीनशे साठ रुपये त्यांनी कमी करायचं मान्य केलंय म्हणजे त्याच्यात एक रुपया घेतला जाणार नाही भांडवली मूल्य जे काय व एक आपण प्रणाली आहे म्हणजे जो संकलित कर लावणार त्याच्यात दहा टक्के ऑलरेडी ते, ते पहिला घसरा पकडणार आहेत त्याच्यानंतर आपलं जे काय प्रॉपर्टी आहे कोणाची दोन वर्षाच्या पुढील जर असेल कोणाची पाच वर्षाची असेल कोणाची दहा वर्षाची असेल कोणाची वीस वर्षाची असेल त्याप्रमाणे त्याचा कर कमी कमी होत जाणार आहे साधारण म्हटल्या जर तुम्ही प्रॉपर्ट्या बघितल्या तर साधारण त्या म्हणजे दहा ते वीस वर्षाच्या अतीलच आहेत बऱ्यापैकी अशी पन्नास वर्षाची कुठली नाहीये मग दहा ते वीस वर्षाची जर असेल तर जर समजा दहा लाख आपण त्याच्यावर भांडवल मूल्य असेल त्याच्यातून ते वीस टक्के कर ऑलरेडी कमी करणार दहा टक्के घसरा ते पकडणार म्हणजे तीस टक्के कमी म्हणून त्याचं व्हॅल्युएशन करासाठी सातच लाख रुपये पकडले जाणार आहेत हे आम्ही टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांशी बोलून ही बऱ्यापैकी कर प्रणाली म्हणजे जी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के होती आता पस्तीस ते चाळीस टक्क्यावर येईल जे कर आहे तो त्यांनी झिरो पॉईंट झिरो बावीस झिरो पॉईंट बावीस लावला होता तो झिरो पॉईंट वीस लावून म्हणजे आम्ही लावू असं टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आणि जे काही सीओ साहेब आहेत त्यांनी ते मान्य केलेलं आहे म्हणजे साधारण एक पट्टीचा जर आपण अभ्यास केला तर ही एक पट्टी आहे हिला संकलित कर आहे सत्तावीसशे पाच रुपये वृक्ष कर आहे एकशे सदतीस रुपये शिक्षण कर आहे एकशे सदोतीस रुपये अग्निशामक कर आहे चौपन्न रुपये आणि कर तीनशे साठ रुपये ही पट्टी आत्ता होती त्याची कराची किंमत पस्तीसशे त्र्याहत्तर रुपये होती ही ज्यावेळेस ग्रामपंचायत अस्तित्वात असताना ही ही कर प्रणाली याच्यावर आकारले जायचे दोन हजार त्र्याहत्तर रुपये दोन हजार त्र्याहत्तर कुडं आणि पस्तीसशे त्र्याहत्तर कुठं म्हणजे जवळजवळ पंधराशे रुपयांनी ही पट्टी वाढली होती आता हे याच्यात तर त्यांनी स्वच्छता कर तर संपूर्णपणे कमी करून हे केलेलं आहे संकलित कर पण ते कमी कर होतं म्हणजे ही पट्टी आपल्याला साधारण एकोणतीसशे रुपयाच्या घरात पडेल म्हणजे जी, जी छत्तीसशे झाली ती ती एकोणतीसशे रुपयाच्या घरात कर प्रणाली जाईल तर सर्वसामान्य मनसरकरांना आमची सर्वांना नम्र विनंती आहे ह्या विषयासाठी आम्ही सर्वांनी बऱ्यापैकी वाचा फोडलेली फोडली म्हणण्यापेक्षा आम्ही प्रॉपर काम केलं कुठल्याही मीडियात आम्ही याच्या आधी कुठलंही स्टंटबाजी केली नाही किंवा कुठलं निवेदन देण्याचे फोटो सुद्धा हे केले नाही त्याच्यात दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा असा होता कारण त्याची ओरड सगळ्यात जास्त होती का म्हणजे अंगण असेल पार्किंग एरिया असेल कुणी तात्पुरतं शेड केलंय गोठा असेल कांदा चाळ असेल शेतीशी निगडीत म्हणजे ड्रीप वगैरेसाठी कोणी छोटे मोठे शेड केली होती हे संपूर्णपणे त्या करप्रणालीतून वगळलेलं आहे हे टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांनी पण मान्य केलंय आणि सीओनी पण मान्य केलंय याच्यावर कुठलाही टॅक्स लागला जाणार नाही भले एखाद्याच्या गोठ्याची नोंद जरी असती ते असेल तरी त्याच्यावर एक रुपये ही टॅक्स लागणार नाही त्यामुळे सगळे शेतकरी बांधव बऱ्यापैकी मनसरमध्ये अजून चांगल्या प्रमाणात शेतकरी बांधव राहतात कुणाचा ओपन स्पेस होता त्या ओपन स्पेस सुद्धा म्हणजे किंवा बाल्कनी वगैरे जे काही एरिया आहे याचे कुठलेच पैसे इथून पुढे कर प्रणाली आकारली जाणार नाही फक्त आपलं पूर्वी ग्रामपंचायत मध्ये तरी आपण बिल्टअप एरिया बऱ्यापैकी पकडत होतो पण आता फक्त आपण कार कार्पेट एरियावर टॅक्स लागला जाणार आहे म्हणजे चार भिंतीच्या आतलं अंतर आहे पूर्वी भिंतीपासून भी पकडायची आता तसं पकडलं जाणार नाही आता ते चार भिंतीच्या आतमध्ये काय दहा बाय दहाची आतली खोली असेल ते तेवढंच ते, ते पक, पकडलेलं जाणार आहे म्हणजे जसं सांगितलं का बाबा हे छत्तीसशे रुपयाचा टॅक्स हा एकोणतीसशे रुपयापर्यंत येत आहे अजून पण आपल्या इता, इथं इतर राजकीय पक्षांचे मोठमोठाले पदाधिकारी आहेत म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब असतील माजी खासदार शिवाजीदा आडरराव पाटील असतील खासदार अमोल कोल्हे असतील या सर्वांना सुद्धा आमची विनंती आहे आम्ही जी ही संकलित कर आपण कमी कुठे करू शकतो संकलित कर आपण झिरो पॉईंट बावीस केला होता तो झिरो पॉईंट वीस केला आहे अजूनही जर या नेत्यांनी थोडीफार ताकद लावली तर अजूनही शंभर दोनशे नि आकर कमी होऊ शकतो तर सर्व मनसरकरांना विनंती आहे ज्यांनी तक्रार अर्ज दिलेली आहेत त्यांनी एकवीस तारखेला संबंधित टाउन प्लॅनिंगचे आठ ते दहा अधिकारी येणार आहेत ते प्रत्येकाला त्याची समस्या विचारून घेणार आहेत आणि ज्यांनी अर्ज केले नसतील मला त्यांनी म्हणजे असं सांगितलं ग्रामपंचायत तो नगरपंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्ट अंतर्गत कलम एकशे तेवीस अंतर्गत जरी तुम्ही कुणी अर्ज केला नसेल तरी तुमची कुठल्याही क्षणी ते दुरुस्त करू शकतात फक्त आपण सांगायचं का माझं हे स्क्वेअर फूट शंभर आहे ते तुमच्या इथं एकशे वीस लागले हे आपण सिद्ध करून दिलं तर ते कुठल्याही क्षणी कर भरताना आपलं कर प्रणालीतून आपल्याला ते सूट देणार आहे त्यामुळं ही आमची मनसरकरांना आज शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्त एक ही छोटीशी भेट आपण म्हणू शकता त्याचप्रमाणे दुसरा एक मनसरकरांचा एक प्रश्न होता माझे सहकारी महेश थोरात उपसरपंच गेली अनेक दिवसापासून या समस्येबाबत बोलत होते जी आपल्या कचरा ज्या ठिकाणी आपण डम्पिंग करतो त्या ठिकाणी जे शंभर ते दीडशे कुत्री होती बिबट्याचा वावर वाढला ग्रामीण भागात आजूबाजूच्या त्यामुळं मळ्यातली सुद्धा कुत्री गावात यायला लागली सेफ जागा बघायला लागली त्यांचा वावर वाढला होता त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सोसावा लागत होता त्यामुळं जे काय भटक्या कुत्र्यांसाठी आहे त्याची नसबंदी करण्यासाठी त्यांनी क्रीडा संकुलच्या शेड पण बांधलेला आहे आणि पुण्यातली एक नामांकित संस्था आहे डॉक्टर साळवी यांची पेट फोर्स म्हणून त्याला त्यांनी ते टेंडर पण दिलेलं आहे पुढचे पुढील आठवड्यापासून हो कारण आता पावसाळा आलाय थोडंफार कुत्र्यांचे मानसिक संतुलन बिघडून पिसळण्याचं प्रमाण वाढतं त्यामुळे त्यांनी ते पण जे काय भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीचा विषय आहे तो पण मार्गी लागेल म्हणजे शहरात मी माझ्या सरपंच पराच्या काळात लाईट व्यवस्था हो बऱ्यापैकी चांगली होती मध्ये ती थोडी डासळली होती आता यांनी पुन्हा ज्या ठिकाणी बल्ब वगैरे लावले त्या ठिकाणी पुन्हा हायमस किंवा चांगले एलईडी लावण्यासाठी एक कोटी नव्वद लाखाची तरतूद केलेली आहे त्याच्यात पन्नास लाखाचं टेंडरही झाले आणि मला वाटतं पुढील आठवड्यापासून ते कामही चालू आहे या सर्व गोष्टी होत्या त्याचा म्हणजे आचारसंहिता लागवण्याच्या आधीपासून आम्ही फॉलोअप घेत होतो फक्त आम्हालाही माहिती होतं आचारसंहिता असल्यामुळे कुठलाही अधिकारी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देणार नाही त्यामुळं जशी आचारसंहिता संपली तशी आम्ही या विषयाला हात घातला आणि हे विषय बऱ्यापैकी मार्गी लागलेत सर्व नागरिकांना विनंती आहे की एकवीस तारखेला आपण त्या ठिकाणी जावं आणि आपलं जे काय म्हणणं आहे ते मांडावं जरी कोणाला जायला जमलं नाही तरी त्यांनी आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या अंतर्गत किंवा थेट तिथं जरी गेलात काही अडचण आली तर आम्हाला या विषयी फोन करून सांगावं शंभर टक्के प्रणाली होणार आहे आणि त्यांनी मला सांगितलं आहे की या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एक हेल्पलाईन नंबर वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हेल्पलाईन नंबर सुद्धा काढत आहोत म्हणजे कर प्रणालीचा असेल कचऱ्याचा असेल इतर सगळ्या गोष्टीसाठी ते हेल्पलाईन नंबर सुद्धा एवढ्या आटीचा म्हणजे आपण पूर्वी जसं म्हणसर ग्रामपंचायतचा विषय होता की व्हॉट्सअपला फोटो पाठवा आणि समस्या मिटवा त्याप्रमाणे ते चालू करीत आहेत त्याबद्दल या ह्या सर्व गोष्टीसाठी टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील नगरपंचायतचे शिओ गोविंद जाधव साहेब असतील किंवा कर प्रणालीचे थोरात साहेब असतील यांचे आम्ही मनापासून अभिनंदन करतो आणि अभिनंदन करताना त्यांना थोडंसं एक म्हणजे सूचना पण करतो जे काय मनसरमध्ये इतर विकास कामं चालू आहेत ठीक आहे विकास कामं करणारे स्थानिकच लोक आहेत त्यांनी पण थोडं आपण मनसर कर असल्याचं भान ठेवून विकास कामाचा दर्जा चांगला द्यावा हीच सर्व मन सरकारांच्या वतीनं त्यांना नम्र विनंती आहे धन्यवाद फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा असत उमेदवार